शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 4 जून 2025. मित्रांनो, शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, शेतकऱ्यांची अखेर कर्जमाफी. मित्रांनो, सरकारचा सर्वात मोठा निर्णय, 3.5 लाख रुपये मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती, प्रोत्साहनपर मिळणार 50,000 रुपये आणि इतरत्र शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिवाळी आणि अनुदान पीक विम्यासह महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज कसा असणार या सगळ्या सविस्तर अपडेट बातम्या आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बघूया सविस्तर आजच्या शेतकऱ्यांच्या बातम्या. महाराष्ट्रात काल दिवसभरात काय घडले, सरकारने कोणता घेतलाय मोठा निर्णय. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकार सध्या शेतकऱ्यांच्या हिताचे मोठमोठे प्रश्न सोडवू लागले आहे. गेल्या 6 महिन्यापासून लाडक्या बहिणीचा विषय होता, तो आता मिटला असून लाडक्या बहिणींचे पैसे चालू राहतील. आता मात्र सरकारचे बहुतांश मंत्री कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून मोठा विचार करू लागले आहेत आणि शेतकऱ्यांची देखील तशा प्रकारची मागणी सुरू झाली आहे आणि सरकारची मोठी घोषणा आहे आणि जवळजवळ या 25 जिल्ह्यामध्ये देखील अनुदान आणि विम्याचे दर हेक्टरी 16,000 ते काही भागात 40,000 रुपये येण्यास काल सुरुवात झाली आहे. तर जिल्ह्यांच्या यादीसह कर्जमाफीचा नेमकं कुठे घोडा अडला होता आणि काय आता काय अपडेट आहे यासंबंधीची महत्त्वाची बातमी आपण आजच्या यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या विमा आणि अनुदान या दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांच्या हिताच्या राहिल्या आहेत, कारण की आता शेतकऱ्यांची पेरणी आली असून शेतकऱ्यांच्या दृष्टीने आता विम्याचे पैसे, अनुदानाचे पैसे भेटणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आता पाऊस पडण्याच्या अगोदर पेरणी करणं खूप आवश्यक आहे, तरच शेतकऱ्यांची पेरणी होऊ शकेल. आणि तशा प्रकारचे सरकारने आदेश देखील दिले होते 31 मे रोजीच आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास आता सुरुवात देखील झाली आहे. कोणकोणते जिल्हे आहेत त्यांचे उद्या आणि परवापासून पैसे यायला सुरुवात झाली, म्हणजे 4 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येतील. साधारणतः आता सुरुवात झाली ती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या 5 जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे एक टप्पा आलेला आहे. त्यानंतर लातूर, बीड आणि धाराशिव या 3 मराठवाड्याच्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 टप्प्यात पैसे येणार आहेत. 2 टप्प्यांचे पैसे आता अनुदानाचे त्यांच्या खात्यावरती आलेले आहेत. त्यानंतर आपण जर इकडे गेलो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यामध्ये आणि नगर इथे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली असून विमा आणि अनुदान शेतकऱ्यांना पेरणीसाठी खूप महत्त्वाची अपडेट सरकारने दिली असून तुम्ही पेरणी उरका, परंतु हे आता पैसे तुमच्या खात्यावरती पोहोचतील तेव्हा पेरणीला सुरुवात करा असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यानंतर मात्र पुढची आणि महत्त्वाची बातमी उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव या भागात देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आता येतील आणि सरकारने तसे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देखील आहेत. विदर्भातील साधारणतः गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर या भागाच्या शेतकऱ्यांच्या जवळजवळ 50% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आता पोहोचलेले आहेत आणि उर्वरित 30 ते 40% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुढील काही दिवसामध्ये पैसे पोहोचतील आणि लवकरच पेरणी होईल असं सरकारने जाहीर केलं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकरी कर्जमाफीविषयी. सुरुवातीला अनुदानाविषयी ज्यांना महत्त्वाची बातमी मिळाली त्यांनी आपल्या बँक खात्याची KYC करून घेणं खूप गरजेचं आहे. तशा प्रकारची KYC केल्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे येतील, अन्यथा तुम्ही KYC जर केली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. संबंधित तुमच्या तलाठ्याशी संपर्क साधून आपल्या खात्याची KYC झाली आहे का असा प्रश्न त्यांना विचारून तुम्ही पुढील कामे करू शकता. त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी हा खूप मोठा विषय सध्या महाराष्ट्रात गेल्या 6 महिन्यापासून गाजला आहे. विरोधी पक्षनेते सगळ्या सरकारातील मंत्र्यांना प्रत्येक वेळी जाब विचारतात की सरकार कर्जमाफी कधी करणार आहे, कर्जमाफी कधी करणार आहे. आता सरकारला हे खूप जड चाललं असून सरकार याची मोठी घोषणा लवकरच करेल असं देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. जवळजवळ 3 लाखांपर्यंतची कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार असल्याने हा शेतकऱ्यांना डबल फायदा होईल, कारण की ज्यांनी ज्यांनी कर्ज भरलेले आहेत त्यांना पीक कर्ज भरलेत त्यांना देखील 50,000 असे प्रोत्साहन रुपये मिळणार आहेत. त्यामुळे हे 3 लाख आणि 50,000 साधारणतः 3.5 लाख रुपयांचा फायदा शेतकऱ्यांना वरवरती दिसतोय, परंतु हे शेतकऱ्यांच्या हिताचा आहे निर्णय आहे. तेव्हा महायुती सरकारने घेतला हा निर्णय सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या खात्यावरती डेट आणि तारीख लवकरच सांगितली जाईल. मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघत राहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या दररोजच्या ताज्या अपडेट मिळवण्यासाठी. धन्यवाद.